नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जर्मनी गँगमधील महेश अप्पासो माळीवर गुन्हा दाखल व जामिनावर सुटका. धमकीवजा स्टेटस लावले प्रकरणी जर्मनी गँगमधील महेश अप्पासो माळी याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की, सरदार मुजावर यांचे अपहरण करून लुटमार प्रकरण जर्मनी गँगमधील महेश अप्पासो माळी याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्या प्रकरणी महेश अप्पासो माळी हा न्यायालयीन कोठडीत होता. जामिनावर सुटका झाली होती. परत महेश माळी याने माझे विरोधात जे कोण कट रचलेत त्यांना एकालाही सोडणार नाही असे स्टेटस लावले होते. याची दखल शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गळवे यांनी सी आर पी सी प्रमाणे गुन्हा दाखल करून मेहरबान कोर्टात हजर केले असता न्यायालयाने महेश अप्पासो माळी यास परत असे कृत्य करायचे नाही असे समज देऊन जामिनावर सुटका केली.